सातारा येथील भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा कार्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती भाजपा कामगार मोर्चा व वैद्यकीय आघाडीच्या वतीने उत्साहात साजरी करण्यात आली या निमित्ताने त्यांच्या जीवनावर आधारित भव्य चित्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते तसेच त्यांच्या सामाजिक कार्याचा वसा घेऊन समाजात काम करणाऱ्या सुमतीताई बाजारे मिनल गोलविलकर वीरपत्नी सुवर्णा जाधव व शुभांगी यादव यांचा सत्कार करण्यात आला यावेळी भाजपा परिवाराच्या कोरेगाव तालुका प्रमुख अरुणताई बर्गे भाजपा महिला मोर्चा सातारा जिल्हाध्यक्षा सुरभिताई भोसले पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती कार्यक्रमाच्या जिल्हा संयोजिका मनीषाताई पांडे भाजपा कामगार मोर्चा जिल्हाध्यक्ष तेजस जामदाडे कामगार मोर्चा संघटन सरचिटणीस कुशल बोधे आदी मान्यवर व भाजप कार्यकर्ते उपस्थित होते पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त कामगार मोर्चा तसंच वैद्यकीय मोर्चाने साताऱ्यात प्रदर्शनाचा आयोजन केलेलं आहे ज्यासाठी आज इथे मोठ्या संख्येने सर्वच कामगार मोर्चाचे आणि वैद्यकीय मोर्चाचे सर्वजण उपस्थित आहेत आणि समाजात काम करत असलेल्या महिलांचा आज आपण सत्कार करत आहोत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तीनशे वर्ष झाले तरीसुद्धा आज आपण अहिल्याबाई होळकर यांच्या कर्तृत्वाबद्दल आहोत कारण की त्यांचं कार्य होतंच एवढं मोठं जरी त्यांच्या राज्याला सीमा होती तरी त्यांच्या दातृत्वाला सीमा नव्हती आणि आम्हाला आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी हा एक खूप उत्तम कार्यक्रम दिला ज्याकरून ज्याच्यामुळे समाजापर्यंत तीनशे वर्ष झालं तरी अहिल्यादेवी होळकर यांचं कार्य आज आम्ही पोहोचू शकत शकत शकतो आहे आणि आज ह्याचा फक्त एक आम्ही सुरुवात केलेली आहे येत्या दिवसांमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये वेगवेगळ्या विधानसभांमध्ये कार्यक्रम होणार आहे आणि ठिकठिकाणी साताऱ्यात वेगवेगळे कार्यक्रम कुठे मंदिराची स्वच्छता असेल लहान मुलांना निबंध स्पर्धा असेल याच्या मागचं कारण असं की मुलांमध्ये पण तो अवेअरनेस किंवा त्यांचे विचार अहिल्यादेवींचे पोहोचावे म्हणून हा कार्यक्रम घेतला जात आहे आणि आता सुद्धा पुढे आम्हाला एक रांगोळी स्पर्धा चित्रकला स्पर्धा याचं आयोजन आहे तिथे आम्ही जाणार आहोत निमित्त त्रिशताब्दी जयंती पुण्यश्लोक देव होळकर यांच्या कार्यक्रमानिमित्त चित्रप्रदर्शनी कार्यक्रम आयोजित केला होता हा कार्यक्रम शुभारंभ फक्त सातारा जिल्ह्यात आपण केला आहे पण महत्वाचा विषय असा की हा मंडळस्तरीय म्हणजे तालुका स्तरावरती हा कार्यक्रम चित्र प्रदर्शनीचा हा त्या त्या विभागात केला जाणार आहे खऱ्या अर्थानं देवींच्या त्रिशताब्दी जयंतीच्या पार्श्वभूमीवर लोकांमध्ये ह्या संदर्भात जयंतीचा अवेअरनेस व्हावा सर्वत्र त्यांचे कार्य म्हणजे त्यांनी आज गोष्टी ज्या केल्या आहेत म्हणजे आज जर बघितलं तर आपल्या संग आपल्या संगम माऊलीच्या घाटाचं पण त्यांनी बांधकाम चांगल्या पद्धतीनं केलं होतं त्या काळामध्ये आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बारा ज्योतिर्लिंग हे सगळ्याचा जीर्णोद्धार ह्या अहिल्यादेवींनी केला त्याचबरोबर पूर्णपणे श शिखर शिंगणापूर शिखर शिंगणापूर येथेसुद्धा चांगल्या पद्धतीने त्यांनी जीर्णोद्धार केला त्या स्थळी आमच्या भारतीय जनता पार्टीकडनं व्यवस्थापन करायचं का काम दुसरी गोष्ट तिथं साफसफाई करायचं का काम प्रत्येक मोर्चाला एक जबाबदारी दिली होती त्याचं प्रदर्शनीचं कार्य आज जिल्हाध्यक्ष आमचे अतुलबाबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली आज आपण पूर्णपणे सातारा जिल्ह्यात राबवत आहे त्याचा शुभारंभ फक्त आपण जिल्हा कार्यालयातून आज करतो आहे पण हा पूर्ण तालुक्यात त्या पद्धतीनं घडला जाईल पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची तीनशेवी जयंती आज आपण साजरी करतोय अतिशय उत्तम रीतीनं हे साजरे केलंय अहिल्याबाईंचे जे विचार होते की आपल्या धर्माप्रती आपल्या समाजाप्रती आणि स्त्रियांनी कसं कणखर राहावं हे त्यांनी जे दाखवून दिलं स्वतःच्या कृतीतून तर त्याचा पुढं आपल्याला उपयोग व्हावा स्त्रियांना व्हावा समाजाला व्हावा आणि त्या गोष्टीची आपल्याला आठवण राहावी आपल्या धर्मासाठी त्यांनी जे कार्य केलं आहे ते अतुलनीय आहे बऱ्याच लोकांच्या ते नजरेत नाही दुःखाचे अनंत डोंगर त्यांच्यावर आले तरीही त्याच्यातून त्या कशा सावरल्या ह्याचे एक आदर्श आपल्यासमोर उदाहरण आहे आणि तीनशे वर्ष अजूनही आपल्या हृदयातून त्यांचं काम जात नाही आहे आणि ते तसंच पुढं चालत राहावं भाजपची जी विचारसरणी आहे ती अहिल्याबाईंची होती हे नीट त्यांच्या चारित्राचा अभ्यास केला तर चरित्राचा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येत आहे तर आपण ते पुढे न्यावं यासाठी हे आजी जयंती साजरी केली दुसरी उल्लेखनीय गोष्ट आहे की उल्ले बऱ्याच क्षेत्रांमध्ये महिला काम करतात बरीचशी कामं अशी असतात की नुसती ग्लॅमरस सिझलिंग डिझलिंग ब्युटी आणि तेच लक्षात ते येतं पण दुर्लक्षित असलेली कामं समाजाच्या लक्षात यावी म्हणून आज आपण इथे चार महिलांचा सत्कार केला आहे त्यामध्ये गीतापठण करणाऱ्या अगदी गीतेचा प्रचंड अभ्यास करणाऱ्या एक ताई होत्या पुन्हा आपल्या समाजाच्या तळागाळातल्या आणि दिव्यांगांसाठी प्रेरणा घेऊन काम करणाऱ्या एका ताईंचं अतुलनीय काम आहे आणि त्याहीपेक्षा कळस म्हणजे आपले जे सैनिक सीमेवर जे ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांचं घरातल्या स्त्रिया कशा राहत असतील त्यांच्या वीरपत्नी कशा राहत असतील पण त्या दुःखातून उठून त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्यात तर त्यांचे आदर्श घेण्यासाठी आणि त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी आज भाजपनं एक कार्यक्रम ठेवला होता अतिशय सुंदर रीतीनं कार्यक्रम झालेला आहे पुण्यश्लोक अहिल्या देवींचा विजय असो आज आपण ही जी तीनशे जयंतीचा कार्यक्रम इथे जिल्हा कार्यालयात साजरा केला तर हा कार्यक्रम पूर्ण भारतात देशामध्ये दे, खूप उत्साहाने साजरा होतोय पण मला खूप आनंद आहे आणि गर्वाने कौतुकाने सांगावंसं वाटतं की सातारा जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी ह्या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन उत्तम पद्धतीनं केलं जात आहे सगळी सातारा नगरीही अहिल्यादेवींच्या विचारानं फुलून गेलेली आहे आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या कामगार आघाडी व वैद्यकीय आघाडीच्या वतीनं इथे अत्यंत सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं भव्य चित्र प्रदर्शनी त्याचप्रमाणे समाजामध्ये अहिल्यादेवींचा वारसा घेऊन काम करणाऱ्या महिलांचा सत्कार असा अतिशय सुंदर कार्यक्रम या आघाडीच्या वतीनं घेण्यात आला दोन्ही आघाडीचं मी मनापासून कौतुक करते अभिनंदन करते अहिल्या देवींची जयंती नसून हा त्रिशताब्दी तीनशे वर्ष पूर्ण झालेला हा जन्मोत्सव सोहळा होता आज या चित्र प्रदर्शनी आपण सातारा जिल्ह्यातनं शुभारंभ केलाय आणि तो तसाच तालुका आणि मंडळ स्तरावरती त्याच पद्धतीनं होणार आहे आणि ह्या कार्यक्रमासाठी सर्व सरचिटणीस त्यांनी चांगल्या पद्धतीनं साथ दिली त्यामुळं हा कार्यक्रम कमी वेळात आणि मोठ्या स्वरूपात झाला फक्त हा जिल्ह्यावरती न होता हा मंडल मंडलस्तरावरती म्हणजे तालुका कशा कसा होईल त्याचं आम्ही कार्य करू आणि जे आता आपण चित्र चित्रप्रदर्शनी केली जाता कुशलबोधे असतील गणेश पवार असतील हे सरचिटणीस सागर जाधव असतील आमचे विशाल नालावडे असतील पलटणचे यांनी ह्या सगळ्यांनी एकत्रित हा फक्त मी केलेला कार्यक्रम नाही आहे हा सर्वांनी केलेला कार्यक्रम आहे त्याचबरोबर वैद्यकीय आघाडी ह्या कार्यक्रमाला जे अध्यक्ष आहेत वैद्यकीय आघाडीचे डॉक्टर गाडाळे साहेब यांनी सुद्धा सर्वात जास्त आम्हाला साथ दिली त्या पद्धतीने हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं झाला माझं नाव कुशल बोधे जिल्हा सरचिटणीस कामगार मोर्चा पुण्यश्लोक अहिल्यादेवी राजमाता आम्ही त्यांना म्हणतो त्यांची आज तीनश्यावी जयंती आम्ही साजरी केली आज आम्ही वैद्यकीय आघाडी आणि कामगार मोर्चा दोन्ही मोर्चांनी प्रयत्न केला त्यांच्या विचारांचा समाजामधील छोट्या छोट्या घटकापर्यंत त्यांचा त्यांचे विचार पोचवण्याचा प्रयत्न केला त्याची एक आज छोटी सुरुवात आम्ही केली आज आम्ही इथं चित्र आ, चित्र प्रदर्शनी आपण भाजप कार्यालयामध्ये केली त्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांचं वैद्यकीय अधिक आघाडी कामगार मोर्चा अरुणताई बर्गे सुरभीताई भोसले यांचे सर्वांचे आभार मानतो आणि या कार्यासाठी आम्हाला असंच पुढे बळ द्यावं अशी अपेक्षा करतो नमस्कार मी डॉक्टर वीरेंद्र घड्याळे भारतीय जनता पार्टी वैद्यकीय आघाडी जिल्हा संयोजक आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त पक्षाने आदेश दिल्याप्रमाणे जो कार्यक्रम आज त्यांचं कार्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठीच्या अभियानाची सुरुवात आज भारतीय जनता पार्टी पक्ष कार्यालयामध्ये केली त्याचं पूर्णतः नियोजन कामगार मोर्चा जिल्हाध्यक्ष श्री तेजसदा जमदाडे आणि वैद्यकीय आघाडी यांच्याकडं दिलं होतं सदर कार्यक्रमाचं नियोजन तेजसदादा जमदाडे आणि त्यांच्या सहकार्याने अतिशय उत्कृष्टरित्या केलं हा संपूर्ण कार्यक्रम तेजसदादा जमदाडे यांच्या संकल्पनेतून साकार झालेला आहे वैद्यकीय आघाडीने त्याला यथापती यथाशक्ती मदत केलेली आहे आणि हा कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या इथं साजरा केलेला आहे सदर कार्यक्रमाला जिल्हा पदाधिकारी उपस्थित राहून त्यांनी कार्यक्रमाला मार्गदर्शनही केले आणि ही का अभियानाची निवळ सुरुवात आहे इथून पुढे महिनाभर अहिल्याबाई होळकर यांचं जे जी जीवनकार्य आहे त्यांचे जे विचार आहेत ते गावोगाव पोहोचवण्यासाठी महिला आघाडीबरोबरच कामगार मोर्चा वैद्यकीय आघाडी आणि संपूर्णच भारतीय जनता पार्टी पक्ष हा मेहनत करेल आणि भारतीय सुद्धा अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनावर आधारित त्यांच्या विचारावर आधारित जे काही कार्यक्रम जनतेसाठी या ठिकाणी प्रस्तुत केलेले आहेत त्याची पूर्ण माहिती जनतेपर्यंत पोहोचवली जाईल जेणेकरून त्यांच्या विचारावर आदर्श असणारा समाज निर्माण करण्यात येईल यासाठी कामगार आघाडी आणि वैद्यकीय आघाडी यतोपती प्रयत्न करेल